हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
अरे माझा पण शब्द खरा व्हावा, निळा भगवा पिवळा झेंडा एक व्हावा. पिवळा झेंडा एक व्हावा, निळा भगवा पिवळा झेंडा एक व्हावा, निळा भगवा पिवळा झेंडा एक व्हावा. उभा राहावा.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये रणरागिणी संयुक्त जयंती महोत्सव उत्साहात साजरा. रणरागिणी ग्रुप वासिंद पूर्व यांच्या विद्यमाने राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाई या रणरागिणींची संयुक्त जयंती महोत्सवाचे आयोजन दिनांक अकरा व बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. शनिवारी सायंकाळी पाच वाजता जिजामाता नगर वासिंद पूर्व येथे किरण जगताप प्रस्तुत इगतपुरी किरण ऑर्केस्ट्रा व रणरागिणी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद माजी सदस्या मीनाक्षी विठ्ठल बेरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा Manjusha Jadhav, metro train operator Mumtaz Khalifa, माजी उपसभापती गीता गजानन पाटील, अंगणवाडी पर्यवेक्षिका वाजिदा गुलाब शेख, आदर्श शिक्षिका विजया महादेव वाडविंदे, सामाजिक कार्यकर्त्या जया पारदी, अंगणवाडी सेविका पार्वती गुरुनाथ गायकवाड तसेच ज्येष्ठ कार्यकर्त्या आशा वामन जाधव या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. हा कार्यक्रम वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र मस्कर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रणरागिणींचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक संगीता गांगुर्डे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजीव जाधव आणि मुकेश दामोदरे यांनी केले. रविवारी बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता रणरागिणी प्रतिमेचे पूजन पाटील चौक वासिंद पूर्व, तसेच सकाळी दहा वाजता रणरागिणी प्रतिमेचे पूजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे सर्कल, वासिंद पश्चिम येथे करण्यात आले. तर सायंकाळी पाच वाजता राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आणि त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक वासिंद पूर्व ते वाशिंद पश्चिम बाजारपेठ अशी काढण्यात आली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रणरागिणी ग्रुपचे सर्व पदाधिकारी तसेच सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले.
माता जिजाई होती शिवबाची आई, म्हणून महाराष्ट्राला लाभली शिवशाही. धन्य धन्य ती आई, राष्ट्र पावन होई. तिची थोरवी थोर आज महाराष्ट्र गाई. धन्य धन्य थोर आई, शिवरायाची जिजाई. धन्य धन्य थोर आई, शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. धन्य धन्य थोर आई, शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मला सुद्धा सर्व महिलांच्या टाळ्या हव्यात. कलाकार हा टाळ्यांचा भुकेला असतो हे तर सर्वांना माहिती आहे ना. म्हणून धन्य धन्य थोर आई, शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोर आई, शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मानाचा जिजाईला. मानाचा मानाचा
काय म्हणायचंय? असा एक नेता उभा राहावा, असा एक नेता उभा राहावा, असा एक नेता उभा राहावा, नेता उभा राहावा, असा एक नेता उभा राहावा, आश्वासन द्यावा, आश्वासन द्यावा, त्याने पण आश्वासन द्यावा. कसा नेता उभा राहावा की ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांची विचारधारा असणारा नेता जन्माला आला पाहिजे. असा एक नेता उभा राहावा, नेता उभा राहावा, असा एक नेता उभा राहावा, त्यानं मग आश्वासन द्यावा, आश्वासन द्यावा, त्याने पण आश्वासन द्यावा. असा एक नेता उभा राहावा, त्यानं मग आश्वासन द्यावा, त्यानं मग आश्वासन द्यावा. की असा एक नेता उभा राहावा, त्यानं मग आश्वासन द्यावा, माझा पण शब्द खरा व्हावा. आणि काय असेल तो शब्द? जर माझा शब्द सर्वांना आवडला ना तर सर्वांच्या जोरदार टाळ्या झाले पाहिजे. या पुऱ्या वाशिंद शहरामध्ये या टाळ्या कडाकडल्या पाहिजे. आणि तो काय असेल माझा शब्द? असा एक नेता उभा राहावा, उभा राहावा, असा एक नेता उभा राहावा, मग आश्वासन द्यावा, आश्वासन द्यावा, त्याने पण आश्वासन द्यावा, माझा पण शब्द खरा व्हावा, माझा पण शब्द खरा व्हावा. असा एक नेता उभा राहावा, असा एक नेता उभा राहावा, असा एक नेता उभा राहावा, मग आश्वासन द्यावा, आश्वासन द्यावा, त्याने पण आश्वासन द्यावा. असा एक नेता उभा राहावा, त्यानं मग आश्वासन द्यावा, माझा पण शब्द खरा व्हावा. काय सांगितलंय मी? माझा शब्द जर तुम्हाला आवडला तर सर्वांच्या टाळ्या झाल्या पाहिजेत, आणि जे बसलेले त्यांच्याच नाही, सर्वांच्या झाल्या पाहिजे, उभे राहिले त्यांच्या. अरे माझा पण शब्द खरा व्हावा, निळा भगवा पिवळा झेंडा.
एक व्हावा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.